जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची मोठी अपडेट आहे, मोठी माहिती आहे. तर बघा, आता शेतकऱ्यांना डिजिटल एक ओळखपत्र मिळणार आहे. शेतकरी सुद्धा आता डिजिटल होणार आहे. शेतकऱ्यांना एक ओळखपत्र मिळणार आहे, त्याचं नाव आहे फार्मर I D, शेतकरी ओळखपत्र. त्यासाठी सरकारने आता ॲग्रीस्टॅक ही योजना सुरू केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आता स्वतःचं एक वेगळं ओळखपत्र दिलं जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आता बघणार आहोत की फार्मर I D म्हणजे नक्की काय, शेतकरी ओळखपत्राचे नक्की फायदे आणि त्याचं महत्त्व काय आहे, शेतकरी ओळखपत्राचा फायदा कुठं कुठं होणार आहे ते बघणार आहोत आपण. शिवाय शेतकरी ओळखपत्र कसं काढायचं, नोंदणीसाठी काय विशेष सूचना आहेत, याची अंमलबजावणी कशी होणार आहे, कसे हे कार्ड तयार होणार आहे, या योजनेत सहभागी कसे होणार व्हायचं, याचा लाभ कसा घ्यायचा आणि शेतकऱ्यांना यासाठी भविष्यात काय फायदे असणार आहेत या कार्डचे, या संदर्भात आपण आता सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. तर बघा, प्रथम आपण बघूया की फार्मर I D म्हणजे नक्की काय. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळखपत्र योजना आणलेली आहे. या माध्यमातून अकरा कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र मिळणार आहे. हे कार्ड शेतकऱ्यांच्या हे कार्ड शेतकऱ्यांना योजनाचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या कार्डमुळे शेतकऱ्यांना योजना घेणं योजनाचा लाभ घेणं सोपं होणार आहे. बर, आता शेतकरी ओळखपत्राचे महत्त्वाचे फायदे काय आहेत बाबा आणि त्याचं महत्त्व काय आहे, तर शेतीशी संबंधित कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला शेतकरी ओळखपत्र बनवणे सरकारने आता अनिवार्य म्हणजे बंधनकारक केलेलं आहे. ते ओळखपत्र फार्मर I D काढून घ्यावंच लागणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या गावातील व्ही सी सी संपर्क साधून ओळखपत्राची नोंदणी पूर्ण करावी लागणार आहे. म्हणजेच तलाट्याशी तुम्हाला संपर्क साधावा लागणार आहे. शिवाय ऑनलाईनही तुम्ही त्याचं ओळखपत्र काढू शकता. ऑनलाईन कसं काढायचं, कोणत्या वेबसाईटवर काढायचं ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही पाहू शकताय. शेतकरी ओळखपत्र म्हणजे किसान I D किंवा फार्मर I D मिळाल्यानंतर पी एम किसान योजनेचा लाभ सहज घेता येणार आहे, पीक विम्याचा लाभ सहज घेता येणार आहे, पीक कर्जाचा लाभ सहज घेता येणार आहे, जाळपोळीचं जे काय आहे फायदा योजना पैसे त्याचा सुद्धा लाभ सहज घेता येणार आहे, काही अडचण येणार नाही. जर फार्मर I D काढलं नाही तर भविष्यात तुम्हाला वेगवेगळ्या अडचणी येऊ शकतात. कारण आधार कार्ड कसं आता बंधनकारक झालेलं आहे, आधार कार्डचा नंबर सगळीकडे टाकावा लागतो. तशा पद्धतीने आता शेतकऱ्यांना जर कोणताचा कोणत्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी गेला तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा फार्मर I डीचा नंबर विचारला जाणार आहे. त्यामुळे तिथं तुमचं काम अडून राहणार आहे. त्यामुळे आता लगेच फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D काढायला सुरुवात झालेली आहे. बर, शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर I D याचा फायदा काय आहे बाबा महत्त्वाचा, नक्की काय काय फायदे आहेत? तर बघा, शेतकरी ओळखपत्र तयार केल्यानंतर शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी किसान क्रेडिट कार्ड मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतीच्या विकासासाठी आवश्यक वित्तीय सहाय्य म्हणजे कर्ज, शिवाय पीक विमा योजनेचा लाभ मिळण्यासाठी हे ओळखपत्र महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील सरकार शेतकऱ्यांसाठी एक नवीन सुविधा आहे. शेतकरी आता घरबसल्या आपले farmer I D online सुद्धा तयार करू शकतात. केंद्र सरकारच्या agri stack योजनेअंतर्गत ही प्रक्रिया सुलभ झालेली आहे. आता शेतकरी ओळखपत्र म्हणजे नक्की काय, किसान I D म्हणजे काय? तर हे डिजिटल स्वरूपाचे ओळखपत्र असणार आहे. त्याला आधार कार्ड जोडलेलं असणार आहे, शेतीचं माहिती जोडली असणार आहे, जमिनीचा सर्वे नंबर त्या कार्डवरती असणार आहे, प्लॉट नंबर असणार आहे, पीक पद्धती व जमीन क्षेत्र सुद्धा त्यामध्ये समाविष्ट असणार आहे. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड उपयुक्त ठरणार आहे. फार्मर farmer I D का आवश्यक आहे, का महत्त्वाचा आहे, का काढायचं आहे? तर बघा, सरकारी योजनांचा थेट लाभ घेता येणार आहे. पीक विमा, शेतकरी कर्ज, अनुदान आणि इतर योजनांचा लाभ सहज घेता येणार आहे. वेळ आणि श्रम वाचणार आहे. यामुळे सरकारी कार्यालयामध्ये कागदपत्रासाठी चकरा मारावे लागण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. यातून सरकारवर शेतकऱ्यांमधील व्यवहार पारदर्शक होणार आहेत, मध्ये काही भ्रष्टाचार होणार नाही. सरकारचे पैसे डायरेक्ट थेट तुमच्या खात्यात, मध्ये को मध्ये कोणताही दलाल नाही. बर, शेतकरी ओळखपत्र बाबा कसं काढायचं? तर शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी करणे सोपे आहे, कारण प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना गाव पातळीवर तलाठ्याशी संपर्क साधून याचं ओळखपत्र काढायचं आहे. शिवाय ॲग्रीस्टॅक या वेबसाईटवरती गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला तिथं रजिस्ट्रेशन करून सुरुवातीला न्यू अकाउंटवर रजिस्ट्रेशन करून ते तुम्हाला तिथं सर्व माहिती भरून तुमचं रजिस्ट्रेशन करून लॉग इन करून तुम्हाला तिथं तुम्ही तिथं I D card काढू शकता. बरं, आता हे कार्ड काढण्यासाठी कोणती कोणती कागदपत्र लागणार आहेत? तर आधार कार्ड, जमिनीचा उतारा, पिकाचं नाव, वाण, पेरणीची वेळ, बँकेचं पासबुक या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं लागणार आहेत. शिवाय सर्वे नंबर, प्लॉट नंबर या गोष्टी तिथं तुम्हाला लागणार आहेत. त्या ही सर्व कागदपत्र तुम्हाला हे I D card काढण्यासाठी लागणार आहे. आता नोंदणी करताना काय काळजी घ्यायची आहे, महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची की बाबा नोंदणी करत असताना आधार क्रमांक बा बारा अंकी आणि मोबाईल क्रमांक दहा अंकी असल्याची खात्री करायची आहे. शिवाय नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर पीक विषयक महत्त्वाची माहिती एस एम एसद्वारे सुद्धा पाठवली जाणार आहे. शेतकरी ओळखपत्र हे शेतकऱ्यांना अधिकाधिक योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रभावी साधन ठरणार आहे. त्यामुळे त्यामुळे वेळेतच हे प्रक्रिया पूर्ण करा आणि तुमचं शेतकरी का ओळखपत्र फार्मर I D लगेच काढून घ्या. आता बघा, कृषी मंत्रालयाने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विशेष प्रयत्न सुरू केलेले आहेत. फार्मर I D तयार करण्यासाठी सध्या शिबिरं सुद्धा घेतली जात आहेत. शिबिरांसाठी आर्थिक मदत आणि प्रोत्साहन देणार आहे सरकार. आधारशी जोडलेले कार्ड तयार करण्यावर आता भर दिला जात आहे. बरं, हे कार्ड तयार कसं होणार आहे? शेतकऱ्यांच्या आधार आणि जमिनीची नोंदणी तपासली जाणार आहेत. त्यानंतर वैयक्तिक आणि पीक माहिती कार्डावर नमूद होईल. हे कार्ड डिजिटल स्वरूपात उपलब्ध असणार आहे.
तर सध्या बघा, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये ही योजना, हा कार्यक्रम सध्या जलद गतीने सुरू आहे. इतर राज्यातही लवकरच ही कार्ड काढण्याची प्रक्रिया, प्रोसेस सुरू होणार आहे. डिजिटल ओळखपत्रामुळे म्हणजे या शेतकरी ओळखपत्रामुळे, फार्मर I डीमुळे शेतकऱ्यांना योजनांचा लाभ जलद मिळणार आहे. हमीभाव, अनुदान, कर्ज प्रक्रिया सोपी होणार आहे. डिजिट डिजिटल कृषी व्यवस्थापन मजबूत होणार आहे. फार्मर I D योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने नवी क्रांती घडवणार आहे. योजनांचा थेट लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना या फा फार्मर I D शेतकरी ओळखपत्राचा फार उपयोग होणार आहे. त्यामुळे तुम्ही लगेच फार्मर I D काढून घ्या. तर बघा, आता तुम्हाला farmer I D online सुद्धा काढता येणार आहे आणि ऑफलाईनही काढता येणार आहे. ऑफलाईन farmer I D काढण्यासाठी तुम्हाला तलाट्याशी भेटावं लागणार आहे हे सर्व कागदपत्र घेऊन. तर ऑनलाईन तुम्ही agri stack या वेबसाईटवर जायचं आहे. Agri stack इथं टाकायचं आहे. गुगलवरती agri stack आल्यानंतर तिथं तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल, फार्मर रजिस्ट्री agri stack, ह्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघा, इथं ऑफिशियल आणि फार्मर लॉग इन करायचं आहे. लॉग इन I D इथं ओपन होणार आहे. इथं डॅशबोर्ड होणार आहे. इथं सगळं तुम्ही log in with C S S, C S C, Uttar Pradesh farmer registration असं आहे किंवा इथं तुम्ही तुमचा स्वतःचं निवडू शकता. या इथं ऑफिस ऑफिशियलमध्ये नाही तर फार्मरवर क्लिक करायचं. इथं तुमचं किंवा तुमचं अकाउंट नसेल तर सुरुवातीला क्रिएट न्यू अकाउंटवर क्लिक करा. क्रिएट न्यू अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड टाकायचं आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर इथं सगळी पुढची जी काही प्रोसेस येईल, पुढचे जे पेज येतील ते सगळे ओपन करून तुम्ही त्याची सविस्तर माहिती भरायची आहे. सविस्तर माहिती भरल्यानंतर तिथं तुम्हाला तुमचं फार्मर I D तयार होणार आहे, त्याचा नंबर तुम्हाला मिळणार आहे. ते तुम्हाला ऑनलाईनही मिळू शकतं किंवा ऑफलाईनही तुम्ही घेऊ शकताय. अशा पद्धतीने तुम्हाला फार्मर I डीसाठी फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईनही तुम्ही फॉर्म भरू शकता. आता online form step by step कसा भरायचा ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बनवलेला आहे, तो तुम्ही तिथं पाहू शकता. तर अशा पद्धती पद्धतीने आता प्रशासनाने, सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. एक नवीन पाऊल उचललेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना पुढच्या सगळ्या योजनाचा लाभ घेता यावा, सगळं सोयीक सोयीस्त सोयीस्कर व्यवस्थित व्हावं यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी पाऊल उचललेलं आहे. त्या त्यामुळे तुम्ही वेळ न दवडता लगेच कामाला लागा आणि फार्मर I D काढून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांपर्यंत पोचवा हा व्हिडिओ.